नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातमीची सुरुवात संपूर्ण जगाला सत्य आणि अहिंसेचा मार्ग दाखवणाऱ्या महात्मा गांधी यांना पुण्यतिथी दिनी विनम्र अभिवादनानं करूया. पूज्य बापू यांना आपली बातमीच्या माध्यमातून कोटी कोटी नमन. युनिफॉर्म सिव्हिल कोडमुळे लोकशाहीचे मूल्य आणखी बळकट होणार. देहरादून येथे अडोतीसव्या राष्ट्रीय खेळ समारंभाच्या उद्घाटन प्रसंगी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सांगितलं.
समान नागरिक संहिता हमारी बेटियां, माताओं बहनों के गरिमापूर्ण जीवन का आधार बनेगी। यूनिफॉर्म सिविल कोड से लोकतंत्र की स्पिरिट को मजबूती मिलेगी, संविधान की भावना मजबूत होगी। और मैं आज यहां स्पोर्ट के इस इवेंट में हूं तो इसे मैं आपसे जोड़कर भी देखता हूं। स्पोर्ट्समैनशिप हमें भेदभाव के हर भावना से दूर करती है। हर जीत, हर मेडल के पीछे का मंत्र होता है सबका प्रयास। स्पोर्ट्स से हमें टीम भावना के साथ खेलने की प्रेरणा मिलती है। यही भावना यूनिफॉर्म सिविल कोड की भी है। किसी से भेदभाव नहीं, हर कोई बराबर। मैं उत्तराखंड की भाजपा सरकार को इस ऐतिहासिक कदम के लिए बधाई देता हूं।
दुर्दैवानं सध्या तरुणाईला अराजकता पसरवण्यासाठी भ्रमित केलं जात आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विदर्भ प्रांत अधिवेशनातून मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
दुर्दैवाने शेवटी ज्यावेळेस तरुणाई जी असते, तरुणाईचं मन हे बंडखोरीचं मन असतं. एखाद्या गोष्टीत बंडखोरी करणं हे आपल्याला आवडतं, पण ही बंडखोरी कुठल्या दिशेने गेली पाहिजे हे अत्यंत महत्वाचं असतं. आपल्याला माहिती आहे, स्वामी विवेकानंदांचा आपण सगळ्यांनी नेहमी ऐकलाय. स्वामी विवेकानंद नेहमी म्हणायचे की युवा शब्द कसा असतो, तर युवा शब्द हा जर आपण उलटा केला तर तो वायू शब्द बनतो आणि हा वायू चांगला जर असेल तर तो समाजामध्ये प्राणवायू म्हणून समाजाला जगवण्याचं काम करतो, पण तोच वायू बहकला आणि एखाद्या तुफानामध्ये परिवर्तित झाला तर तो समाजाला उद्ध्वस्त करण्याचं काम देखील करतो. तो प्रदूषित झाला तर समाजाला उद्ध्वस्त करण्याचं काम देखील करतो. अशाच प्रकारचा वायुरूपी हा जो युवा आहे, या युवाला कशा प्रकारे प्रदूषित करता येईल असा एक मोठा प्रयत्न आज देशामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतोय.
सुशासन आणि पारदर्शी राज्यकारभारासाठी भाजप महायुती सरकारचा महत्त्वाचा निर्णय. जिल्ह्यातील परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी, प्रांत अधिकारी आणि तहसीलदारांनी दर आठवड्याला ग्रामीण भागात दौरा करावा. याबद्दल महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी माध्यमांशी बोलताना काय सांगितलं ते पाहूया.
आज आम्ही शासन आदेश काढतो आहे.
जिल्हाधिकारी आठवड्यातून एक दिवस जिल्ह्यामध्ये एकूण नऊ कलमी कार्यक्रमावर प्रवास करतील. तहसीलदार दोन दिवस तालुक्यात प्रवास करतील, शंभर दिवसाचे कार्यक्रम आणि नऊ कलमी कार्यक्रम. आणि उपविभागीय अधिकारी प्रांत हे सुद्धा दोन दिवस आपल्या विभागामध्ये प्रवासामध्ये असतील. आणि केवळ प्रवासात नसणारच, प्रवासात तर असणारच, पण हा प्रवास असा नसणार आहे की जाऊन आलं, पर्यटन केलं, असा नसणार आहे. या प्रवासामध्ये आम्ही जो अजेंडा दिला आहे शासनाने, त्या अजेंड्यावर ते काम करतील आणि हा त्यांचा प्रवास शासनाला कळवतील, अशी व्यवस्था आम्ही उभी केली आहे. त्यामुळं या आठवड्यापासनं या शासन निर्णयाचं अंमलबजावणी होईल. सर्व जिल्हाधिकारी, तहसीलदार आणि प्रांत हे या शासन आदेशाचा अंमलबजावणी करतील.
भ्रष्टाचार के ओलंपिक में दिल्ली सरकार को गोल्ड मेडल मिल सकता है. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात सहभागी झालेले राज्याचे मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis जी यांनी जाहीर सभेतून दिल्ली सरकारवर साधला निशाणा.
कि आप ध्यान में रखिए, ओलंपिक में अगर भ्रष्टाचार की एक शर्त लगाई जाए और भ्रष्टाचार को गेम के रूप में ओलंपिक में शामिल किया जाए तो दिल्ली की सरकार को सबसे बड़ा गोल्ड मेडल मिलेगा और ओलंपिक का भ्रष्टाचार का गोल्ड मेडल ये हमारे केजरीवाल जी को ही जाएगा. ये देश की सबसे भ्रष्ट सरकार है. ये बात भ्रष्टाचार विरोध की करते हुए आए, लेकिन जिस प्रकार का भ्रष्टाचार इन्होंने किया है दोस्तों, मैं ऐसा मानता हूं कि देश के इस प्रकार की भ्रष्टाचारी दूसरी और कोई सरकार नहीं है.
पुढील बातमी अर्थातच स्टार्टअप सुरू करण्याची इच्छा ठेवणाऱ्या सर्वांसाठी. स्टार्टअपचा आधार फडणवीस सरकार. स्टार्टअपसाठी एक खिडकी योजना. राज्य सरकारच्या धोरणात एक महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आली आहे. राज्यातील स्टार्टअपसाठी सर्व नोंदण्या, परवानग्या आणि प्रमाणपत्रे एकच पोर्टलवर उपलब्ध होणार आहे. एक नजर यातील काही ठळक मुद्द्यांवर. अडचणीत सापडलेल्या स्टार्टअपसाठी पुनर्जीवित योजना. नवोदित स्टार्टअपसाठी विद्यार्थ्यांना सहभागी करण्याचं आयोजन. महिलांसाठी इन्क्युबेशन सेंटर आणि अनुकूल धोरण. वीजबिल आणि मुद्रांक शुल्क सवलत तसेच स्टार्टअपसाठी अनुदान. पुढील बातमी अर्थातच मराठी चित्रपट आणि चित्रपटप्रेमी यांच्यासाठी शुभ समाचार, कारण आता आपल्या सरकारतर्फे यंदा मराठी चित्रपट महोत्सवाचं आयोजन करण्यात येणार आहे. मराठी चित्रपट क्षेत्राला बळ देण्यासाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचा मराठी चित्रपट महोत्सवाचं आयोजन करण्यात येणार आहे. पहिला मराठी चित्रपट महोत्सव मुंबईत आयोजित केला जाणार आहे. तुम्हाला जगातील सर्वात मोठ्या पक्षाचा सदस्य व्हायचंय का? तर आजच तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा.
आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.